पुण्यामध्ये नाना पेठेत भीषण आग लागलेली आहे. राम मंदिराशेजारी असलेला लाकडी वाडा पेटलेला आहे. अग्निशमन दलाची 5 वाहनं दाखल झाली आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न हे सध्या सुरू आहेत. पुण्यामधले ही दृश्य आपण पाहतोय. या वाड्याला आग लागलेली आहे. भीषण अशी दृश्य आहेत. ही आग आपण पाहू शकतो, धूर पाहू शकतो. या धुरावरून आगीची भीषणता, आगीची दाहकता सुद्धा आपल्या लक्षात येऊ शकते. पुण्यातील नाना पेठेत ही भीषण आग लागलेली आहे. राम मंदिराच्या शेजारी असलेल्या वाड्याला ही आग लागलेली आहे आणि त्यामुळं परिसरामध्ये भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पुण्यातील नाना पेठेतली ही दृश्य आहेत. शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अतिशय भीषण अशी आग आहे. बहुमजली असा हा वाडा आणि या बहुमजली वाड्याला लागलेली आग ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पुण्यातील नानापेठ परिसरात राम मंदिराच्या शेजारील वाड्याला आग लागलेली आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. अतिशय भीषण अशी आग लागलेली आहे. केवळ आग नाही तर त्या आगीमुळे निर्माण झालेला धूर आणि तो धूर परिसरात पसरत असताना सुद्धा आपल्याला दिसतोय आणि या धुराच्या लोटांवरून आगीची भीषणता सुद्धा लक्षात येईल. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. ज्ञानेश्वर, काय नेमकं कारण समोर येतंय या आगीचं आणि आता आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी साधारण किती वेळ लागू शकतोय?
अगदी काही मिनिटांपूर्वी हा आगीचा भडका जो आहे तो उडालेला आहे. नानापेठेत राम मंदिर आहे. राम मंदिराच्या शेजारी असलेला हा लाकडी वाडा आणि अर्थात लाकडी वाडा असल्यामुळे जास्त आणखी आग जी आहे ती भडकताना बघायला मिळते. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेले आहेत. जवळपास 5 ते 6 गाड्या अग्निशमन दलाच्या या ठिकाणी पोहोचल्यात आणि आग विझवण्यासाठी त्यांच्याकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र हा वाडा जो आहे तो संपूर्ण लाकडी असल्यामुळे आग आणखी भडकताना आपण पाहतोय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अजूनही आग विझलेली नाही, आटोक्यात आलेली नाही. हे प्रयत्न सुरू आहेत. बघावं लागणार आहे की या सगळ्या याच्यात नुकसान किती होते. आणि खरं म्हणजे आज रामनवमीचा दिवस आहे आणि या सगळ्या भागात मोठी गर्दी जी होती लोकांची ती देखील होती. मात्र ही अशी घटना घडल्यानंतर तातडीनं त्या ठिकाणी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि सध्या जे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन विभागाकडून सुरू आहेत ते आग विझवण्याचे आपण पाहतोय.
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यातल्या नानापेठेतली ही दृश्य आहेत. नानापेठेमध्ये राम मंदिराच्या शेजारी असलेला हा वाडा आणि त्या वाड्याला लागलेली ही भीषण आग.